नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
सकल हिंदू समाजाचे दिव्य स्वप्न म्हणजेच अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर. या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा जवळ आला असून या सोहळ्यासाठीच्या मंगलअक्षता घरोघरी पोहोचवण्याचं कार्य माननीय आमदार श्री गणपत गायकवाड यांच्या हस्ते आज पार पडलं. या मंगल कार्याचा भाग आणि सेवा करण्याचा लाभ मला लाभला आहे, हे माझं भाग्यच आहे, असं वक्तव्य आमदार गणपत गायकवाड यांनी केलंय. अयोध्येत मंदिर लोकार्पण सोहळ्यासाठी सर्व भाविकांना उपस्थित राहणं शक्य नसल्याने मेरा गाव मेरी अयोध्या, मेरी बस्ती मेरी अयोध्या या संकल्पनेनुसार भाविकांनी आपलं गाव, आपला परिसर, घ- घरीदारी धार्मिक अनुष्ठान, नाम संकीर्तन करत स्थानिक मंदिरात महाआरती, प्रसाद वितरण करून लोकार्पण सोहळ्याचे थेट प्रक्षेपण मोठ्या पडद्यावर दाखवून आनंदोत्सव साजरा करावा. या निमित्त परिसरात रांगोळ्या, घरावर भगवे ध्वज आणि पताका लावून परिसर सुशोभित करावा. तसेच सायंकाळी घरासमोर किमान पाच दिवे प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करावा. या सर्व कार्यक्रमात रामभक्तांनी सहभागी व्हावे, असं आवाहन आमदार श्री गणपत गायकवाड यांच्यातर्फे सर्व नागरिकांना करण्यात आलंय. Bureau report, Indian T V news.
Tisgaon आज घरोघरी वाटते. एकंदरीत आपली काय भावना आहे आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
येणाऱ्या बावीस तारखेला श्रीराम मंदिराचं उद्घाटन होणार आहे अयोध्येमध्ये आणि त्यासाठी अयोध्येवरनं ज्या अक्षता आलेल्या आहेत त्या देशभरामध्ये वाटल्या जात आहेत. खरं तर श्रीरामाबद्दलचं प्रेम आणि अयोध्यावरची श्रद्धा सर्वांची, देशभरच्या लोकांची आहे आणि त्या दिवशी जसं श्रीराम वनवासातून परत आले होते त्याच पद्धतीने तेव्हा दिवाळी साजरी केली गेली होती आणि आता अयोध्येमध्ये श्रीरामांचं मंदिर झा- तयार झालेलं आहे. त्या दिवशी देशभरामध्ये सर्वांनी दिवाळी साजरी केली पाहिजे आणि म्हणून या अक्षता वाटल्या जातात आणि त्या माध्यमातून सर्वांना आमंत्रित केलं जाते की आपण आपल्या घरातून जरी श्रीरामाच्या मंदिराच्या बद्दल आपण भावना व्यक्त केली तर आपण त्या श्रीरामाच्या मंदिराच्या उद्घाटनाचा आपण साक्षीदार व्हाल आणि प्रत्येक घरासमोर आपण दोन दिवे रांगोळी काढून आपण श्रीरामांचा आशीर्वाद घ्यावा अशी देशभरामध्ये भावना निर्माण होण्यासाठी हे अक्षदा वाटप करण्यात येत आहे. मी सर्व देशाच्या नागरिकांना विनंती करेन की आपण बावीस तारखेला सर्वांनी दिवाळी साजरी करा आणि देशभरामध्ये आनंद व्यक्त करा. जय.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.